शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अंकित रामशंकर असोरिया. आज आपण आलो आहे मुक्काम पोस्ट फुगगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. आता आपण एक टरबूजच्या प्लॉटचा व्हिडिओ काढला. आता तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण खरबूजचा प्लॉट आहे. या प्लॉटची लागवड पण जवळपास पंचवीस डिसेंबरच्या जवळपास झालेली आहे आणि आपली ग्रीन लॅबची ट्रीटमेंट इथं आठ जानेवारीपासून इथं ग्रीन लॅबची ट्रीटमेंट सुरू झालेली आहे. जवळपास ट्रीटमेंट सुरू होऊन हा प्लॉट तीस दिवसाचा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. म्हणजे एका महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये पूर्ण प्लॉट झाकला गेला आहे. तुम्ही फ्लॉवरिंग बघू शकता, तुम्ही सेटिंग बघू शकता. कुठल्याही प्रकारे एकही पानावर नागअळीचा अटॅक नाही आहे, कुठेही बुरशीचा अटॅक नाही आहे, कुठेही मर रोगाचा तुम्हाला प्रादुर्भाव दिसत नाही आहे. आणि इथं आपण कुठल्याही प्रकारे केमिकलचा वापर केलेला नाही आहे. पूर्ण ट्रीटमेंट हे Green Life Krushitech अंतर्गत चालू आहे इथं. तर तुम्हाला मी सेटिंग दाखवतो. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा सेटिंग. एका जाग्यावर तीन तीन चार चार फळं आहेत. बघा बघा, म्हणजे इतक्याच जाग्यावर तुम्हाला कमीत कमी सहा ते सात फळं दिसून झालेले आहेत.
चार आणि दोन सहा आणि तीन नऊ नऊ
सहा तीन नऊ, नऊ फळं.
नऊ इकडे इकडे
इकडे पण सेटिंग हे बघा.
प्रत्येक ठिकाणी सेटिंग जबरदस्त आहे.
म्हणजे सांगण्याचा उद्देश हा आहे शेतकरी मित्रांनो, Green Life Krushitech अंतर्गत ट्रीटमेंट घेतल्यावर कांडोकांडी सेटिंग होत आहे आणि कुठलाही प्लॉटवर कुठल्याही प्रकारचा रोग आलेला नाही आहे. म्हणजे आपण तुम्ही पाहू शकता. आणि दुसरा विषय असा आहे का रासायनिक पेक्षा इथं खर्च पण कमी आहे आणि एक शाश्वत उत्पन्नाची हमी आहे. एक पंचेचाळीस हजार रुपये खर्च करून शेतकरी याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतं. तर माझी तुम्हाला हीच विनंती आहे शेतकरी मित्रांनो, आता कुठेतरी तुम्ही मानसिकता बदला, रासायनिकच्या विळख्यातून बाहेर या आणि Green Life Krushitech अंतर्गत तुम्ही ट्रीटमेंट घेऊन कमी खर्च करून चांगल्या प्रकारे तुम्ही तुमच्या शेतात, तुमच्या पिकात चांगलं उत्पन्न काढू शकता आणि तुमच्या ग्राहक वर्गाला तुम्ही ऑर्गेनिक खाऊ घालू शकता. माझं हेच म्हणणं आहे मित्रांनो. धन्यवाद.